वा.
हो.
लोटरला यावं, पाऊस रिपी रिपी येत आहे, तेवढ्या तर मका पेरून टाका.
अगं, तुझं म्हणणं सगळं खरं आहे.
मग?
मी आता नियोजनच केलं होतं दुपार जायला.
आता दुपार नाही, दुपार व्हायची राहिली.
पण पाऊस चालू व्हायला लागलाय, बारीक बारीक येतोय पाऊस.
मग आता काय करायचं?
पावसात भिजलो म्हणजे पुन्हा अजून आजारी पडायचं मी.
एक ठेक देते, त्याची कोप करते आणि अंगावर घालते, टकोर भिजलं नाही माझी बासकी.
अगं, आता उगत सगळं जर त्याचं पाणी होऊन जाईल का खताचं?
नाही नाही, होत नाही. खताचं पाणी कसं होतं? दोन ठिकडे घालायचे न घरून दोन तीन ठिकडे देते मी. पिशवीत ठिकी देते, ठिक्यात पोतं घाला, ती मकाची पिशव्या टाका, टोकरीला एक घ्या, आधी कॅरी बॅग बांधा, आजारी पडत नाही.
मग असं कर, तूच चल.
हा, काय म्हणते ते कोलवाच्या उरावर दोंडा का म्हणल्याने आपल्या दोघाच्या वजन गाडी जायच्या आधीच आणि अजून ठिकाण परत पिशवी आणि अजून कुठं आणायच्या?
आणूया सगळं बाजारात.
कधी काकाला घेऊन बसायचं का टकुरी घेऊन बसायचं काय?
असं करू का?
एकट्यानं जायचं का बाईनं संग जायचं?
नाही, मी मग गाडीवर जातो, मग टेम्पो भरून जातो की.
इथं काय आता टाकून द्यायचंय का? काही काय बसायचंय तुम्हाला पुती घेऊन आता?
अगं, एकदाच पुन्हा सगळं म्हणजे पुन्हा टेन्शन नाही.
हा. त्याचं पाणी होतं, ते लय दिवस राहत नसतं. ठीक आहे ना, बघ काय पिका पाना.
पण हे पाऊस तर बंद व्हायला पाहिजे व्हायचा. बारीक बारीक यायला लागलाय, लय मोठा पाऊस नाही. मग अगं, असल्या ट्रॅक्टर सुद्धा येणार नाही पेरायला.
मग तेवढ्याने काय होत नाही. हे काय मोठा पाऊस आहे का?
तो बारीक बारीक पाऊस आहे, ती बी पण पडायला पाहिजे की.
पडता उलटा. तुम्हाला जायचं नाही ते सांगा मला, इथे हे सांगू नका, कथाने सांगत बसू नका.
बरं, मग मी जातो मग.
चला उठा.
आणि तू मस्त सोड मला एक गोष्ट.
आज सकाळची मी मसर सुटली होती ना.
अगं, सोडून काय करायचं आता?
मग?
संध्याकाळी 4-3 वाजता सोडायची मस्त तुला.
सोडते की.
मला यायला उशीर होणार आहे.
हा, मी सोडते, तुम्ही तवर स्वयंपाक करून ठेवा आपल्या दोघा जेवाय. औ मी मसर राखली.
अगं, या टकोरील तुझ्या लागलंय का?
मग आता तुम्हाला वाटतंय मी स्वयंपाक बी करायचा, तुम्हाला जनावर बी राखत बरेच मग करताय.
जनावर मी राखली.
हा, सकाळी थोड्या वेळ राखले होते का कुरिअरला तुम्ही जातोस तर?
अगं, कोरियरला चटणी टाकूस तर एक अर्धा पण तास राखली म्हणून काय आयर केला का तो?
हा.
सकाळी जाणार होतं, पण सकाळी माझ्या ध्यानाला झालं नाही. सकाळी मी गेलतो आटपाडीला, आटपाडीतनं टाकून तुम्हाला सांगतो, येताना घ्यायचं तर सकाळ सकाळ पारी दुकानच उघड नव्हती.
सकाळी परत दुकान नसतं उघडं. 10 11ला.
दुकानं उघडती 9:30च्या पुढंच, त्याच्यामुळे सगळा घोळ झाला ना.
उकडायला लागलंय व. खिडक्या लावल्या तुम्ही.
अगं, आज तर पाऊस लई येणार आहे,
येणार आहे ना,
पाऊस मुसळधार येणार आहे.
म्हणून म्हणती ठिकाणा इथं घरात ठेवू, म्हणजे त्याला पाणी जात नाही कुठं, काय नाही, टेन्शन नाही.
पण तुझं म्हणणं खरं आहे तर जाऊया मग, जातो मग.
जाऊया ना, एकटं जावा वा.
एकटं जातो, गाडीतलं तेल संपलंय.
हा, त्याला तेल टाका आधी, नाहीतर त्याने सारखं चालत जावं लागलं.
तेल बी टाकावं लागेल. आता लागलाय रिझर्व. मग आता डिगीजी पर्यंत गाडी जाते का नाही कोड पडले.
आणि निम्म्यातच चालत जावा. कसं करायला मग? हा, जाताय का नाही मग?
जायला लागतंय.
जावा जावा जावा. तसंच थोडा वेळ.
अगं मला पिशवी ती ठीक आहे ती नुसती म्हणून काय करायचंय?
हाय हे तिथं बेडवर मग.
आणि घ्यायचं पिशवी ती ठिक घालून सगळं. मला दावा बारक्या काय बांधायची. मग ठीक मागच्या मागं पडलं म्हणजे काय करायचं?
अहो, माणसं दहा दहा ठिक्यात बिना बांधता आणि तुम्ही शिकवायला लागला एका ठिक्याला बांधून.
तसं नाही. माझं कसं असतं माहिती आहे का, जर ठिकं पडलं तर पुन्हा उचलू कोण लागणार?
तुम्ही एकटे उचलाय हो.
एकट्या
बघाय गेलं तर किंटनचं गडी तुम्ही आणि कोण उचलू लागायला म्हणताय काय अहो?
म्हणजे गुडघा किती पाय बाद करून घ्यायचे.
हा. गुडघ्याला काय आहे? असं ठिक उचलायचं, असं ठेवायचं.
लय कोड आहे बघा, दे मग असं ठीक तर.
हाय की तुम्ही आता बसू ठेवायचं मला. मी बसले तुमच्या पोटात दुखतं का हो?
आता शेती तर करायची म्हणते चांगली, तर दगड येत तुला काय मला आता?
हा.
नाही मी तो पुढचं आणायला तर दगड येत राहिली.
आणि मसर काय कोणा बापूला म्हणायला लावूया ना.
मग दगडाला येत कोण?
नाही नाही, बापूला म्हणायला लावूया.
अगं थोडी दगड मोठी मोठी निघाली का तेवढी साईडला काय लागते ती, त्याशिवाय टिपण येऊ जाणार नाही. नाही तर बाहेरल्या पिशव्या आणायचो आणि सगळं बी वरच राहायचं.
बारीतले आण ना का?
मग
1400 1400 रुपये द्या ना.
आता म्हणतो जास्त उत्पन्न देणार मी बिया आणायला लागलोय आणि तू म्हणते का हलक्या.
अहो, आपल्याला जनावराला करायचंय, खायला करायचंय ते.
म्हणजे निर्णय बदलला.
मग जनावरांना नको मसर कुठं काय करायचं? अहो, मसराचं खायला घातलं दूध देणार आहे की नाही, चिमटभर दूध देते नी. आणि 10 मसराचा काय उपयोग आहे?
मग मग लय पैसे जात नाही तर.
हा.
जनावराला पक्का करायचे म्हणल्यावर लय पैसे लागत नाही तर. मग 700-800 रुपये पिशवी आणू.
अहो, एवढे बी नाही, त्यातलं आलं एखादा बापा तर मोडून तेवढंच होईल चिपट मापट.
बरं जरा मध्यम लेवलच्या तर आणतो मग.
हम्म.
मध्यम लेवलच्या पिशवी आणल्या ना ओके काम होते, व्यवस्थित झालं पाहिजे. अशी मका पेरायची पूजा की गाव टाकाटाक बघत बसलं पाहिजे.
होय होय.
अशी मका पेरायची एका लेवलमध्ये आणि कोळपून काढायची, असं तण येऊ द्यायचं नाही आणि तणनाशक ही काय मारायचं नाही, कोळ पाहिजे.
होय.
कशी मका जनावर खाऊन हीच पोती मका झाली पाहिजे.
अगं बायो, रान आहे का एवढं व?
रान आता 2 एकर आहे तर.
आणि 2 एकरात किती वयात आहे जनावराला घालून? जनावराला एकाच म्हशीला एवढा कवळा लागतोय.
अगं पण तू खाल्लं तर दूध तर देत नाही का मसर मग?
मग तीच म्हणते, मग तुम्ही का म्हणता जनावराला घालून 20 पोती झाली पाहिजे? असं काय 10 एकर जमीन आहे तिथं. शिकवायला लागला बाबा.
एखादा पोत झालं नाही तर नाही नाही झालं.
असू दे.
जनावराला तर झालं म्हणजे बस.
जनावर जनावर सुधारली तर आपण सुधारलो. महत्वाची जनावर आहे, कारण दूध भरपूर निघतंय, तूप आहे, तूप सुद्धा आपण विकतोय बघा दोस्तानो, माहीत नसलं तर सांगतोय बघा.
देशी तूप, गावरान म्हशी.
देशी तूप, गावरान म्हशीचं तूप आहे, एक नंबरचं तूप असतंय. काय झाले माहिती आहे का, ही पूजा काम करायला नको म्हणती. जर भरपूर काम केलं तर शेतीत एक दगड राहिला असता.
वय वय.
तुला काम करायला नको म्हणते तू,
मला नकोच वाटते काम करायला.
मग पीक कसं यायचं मला?
पीक आणायचं नाही जमात, जनावर बाद झालं.
अगं ती पीक पेरायपेक्षा रानाची मालकीनेच कोमात गेले, काय करायचं?
आता मालकीन 10 दिवस तर जगते का नाही बघा, वजन वाढलं या क्विंटल झालंय तिचं.
लई डोक्याला दोस्तांना आता चलतो बघा. अरे आणखी पिशव्या तर मग जाऊ दे बरं मग गाडीवर.
चल तू. गाडी चालेल.
अगं आणखी ठीक आहे, अगं ठीक आहे या मग.
आता म्हणल्या किंवा तुम्ही आता दगड येता जायचे.
नाही नाही, आधी मला ते आणून पुन्हा येतो पिशवी.
नाही नाही, आधी दगड येताय जाऊ. चला, कुणाची किंमत आहे बघू द्या मला. चला चला दगड.
आधी मग पिशव्या आणायला जाऊया साहेब सांग.
दगड द्यायचे. तुमच्यात लई ताकद आहे का माझ्यात लई ताकद आहे बघू. चला.
काय डोक्याला कुठं नाही. एकदा माझे काही झाले इकडं तिकडे विहीर आहे बघा. एकदा पिशव्या नाही म्हणते ती, एकदा दगड येत आहे म्हणते ती, काम व्हायचं नको. स्वतःला नेट लागलं की मला चला पुढे घालायचं.
झोप आली. झोप पाहिजे.
अरे आठ पिशव्या चल मग जाऊया चल.
झोप आली.
बघा या येड्या रथाच्या नादाला लागून काय उपयोग नाही.
ईडी दिसली आता वे.
येडीच आहे.
हा.
मग कसं करायचं आहे?
कसं करायला?
पिशवीत आणून दिलं तर चला जाऊ मला मग.
तुम्ही मला लई टेन्शन लय बाया. घेतली पिशवी तुम्हाला.
आणि एक ठिकाण चांगलं ठिकाण बांधून गच्चा बांधून ही ठिकाण आणायला लागतं या.
हम्म.
तवर दगड येत म्हणलं मला येऊस तर.